ना खाऊंगा ना खाने दूंगाचा नारा देत मोदीजी 11 वर्षांपूर्वी केंद्राच्या सत्तेत आले. त्यानंतर त्यांच्याच पाठिंब्याने महाराष्ट्रात 2014 व त्यानंतर 2022मध्ये महायुतीची सरकार आली. 2022 नंतरच महाराष्ट्र हा भ्रष्टाचाराच्या बाबतीत देशात अव्वल यायला सुरुवात झाली. महाराष्ट्रातील वाढता भ्रष्टाचार आणि राज्याची आर्थिक स्थिती हा आज सर्वात महत्त्वाचा आणि तितकाच वादाचा विषय ठरत आहे. आतापर्यंत तुम्हाला हे माहीत झालं असेल की महाराष्ट्र हा भ्रष्टाचाराच्या बाबतीत सलग तिसऱ्यांदा देशात पहिल्या क्रमांकावर आला आहे. सर्वत्रच तशा बातम्या आहेत, परंतु तुम्हाला हे माहीत नसेल की या भ्रष्टाचाराची नेमकी कारणं काय आहेत, ही रँकिंग ठरवली कशी जाते. एकीकडे भ्रष्टाचार तर दुसरीकडे राज्यावर 9 लाख कोटी रुपयांचं कर्ज. याचा अर्थ महायुती सरकार राज्य चालवण्यासाठी योग्य आहे का? आपण आज या सर्वांबद्दल सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. प्रथम महाराष्ट्रातील भ्रष्टाचाराच्या रँकिंगबद्दल बोलूयात. नॅशनल क्राईम रेकॉर्ड्स ब्युरो अर्थात NCRBच्या अहवालानुसार 2023 मध्ये महाराष्ट्राने देशात सर्वाधिक 763 भ्रष्टाचाराच्या प्रकरणांची नोंद केली आहे. ही ती प्रकरणं आहेत ज्यांची नोंद झाली आहे. नोंद न झालेली प्रकरणं, दाबले गेलेली प्रकरणं यापेक्षा जास्तच असण्याची शक्यता आहे. ही प्रकरणं प्रिव्हेन्शन ऑफ करप्शन ऍक्ट या अंतर्गत नोंदवली गेली आहेत. हे सलग तिसरं वर्ष आहे ज्यात महाराष्ट्र भ्रष्टाचाराच्या प्रकरणांच्या संख्येत आघाडीवर आहे. 2022च्या NCRBच्या अहवालातही राजस्थान आणि महाराष्ट्र हे दोन राज्य सर्वाधिक प्रकरणांसह आघाडीवर होते आणि हा सलग 3 वर्षांचा ट्रेंड आहे. 2024 मध्ये महाराष्ट्राच्या anti corruption bureau अर्थात ACBने 713 प्रकरणांची नोंद केली, जी 2023च्या 812 आणि 2022च्या 749 या प्रकरणांहून कमी आहे, परंतु तरीही देशात ते सर्वोच्च प्रकरण आहेत. 2025च्या 7 महिन्यातच 395 अधिकाऱ्यांना भ्रष्टाचारात पकडलं गेलं आहे. हे आकडे दर्शवतात की महाराष्ट्रात भ्रष्टाचार प्रकरणांची नोंदणी मोठ्या प्रमाणात होते, ज्यामुळे तो सर्वाधिक भ्रष्ट म्हणून ओळखला जातोय. आता हे ठरवलं कसं जातं ते पाहूयात. हे रँकिंग ट्रान्सपरन्सी इंटरनॅशनलच्या करप्शन परसेप्शन इंडेक्स सारखं परसेप्शन आधारित नाही, ज्यात भारत 2024 मध्ये 96व्या क्रमांकावर होता.
त्याऐवजी हे NCRBच्या डेटावर आधारित आहे, ज्यात राज्यांच्या अँटी करप्शन ब्युरोद्वारे नोंदवलेल्या प्रकरणांची संख्या मोजली जाते. यात trap cases, disproportionate assets cases आणि इतर भ्रष्टाचार संबंधित प्रकरण समाविष्ट आहेत. उदाहरणार्थ 2024 मध्ये 678 ट्रॅप केसेस, 28 DA cases आणि 7 इतर केसेस होत्या. हे मापदंड दर्शवतात की जिथे सर्वात जास्त तक्रारी नोंदवल्या जातात आणि कारवाई होते तिथे संख्या जास्त दिसते. काही विश्लेषक असं म्हणतात की हे सर्वाधिक भ्रष्ट नव्हे तर सर्वाधिक तक्रार नोंदवणारं राज्य दर्शवतं, कारण नागरिकांची जागरूकता आणि ACBची सक्रियता यामुळे तिथे जास्त केसेस दिसतात. परंतु जिथे जास्त भ्रष्टाचार होतो तिथेच ही प्रकरणं नोंदवली जातात. त्यामुळे हे ट्रेंड चिंताजनक आहेत. भ्रष्टाचाराची नेमकं कारण काय आहेत हा मुख्य मुद्दा आहे. महाराष्ट्रात भ्रष्टाचाराची मुळं ही अगदी खोलवर आहेत. पहिलं कारण राजकीय अस्थिरता. महाराष्ट्रात अलीकडच्या वर्षात सरकारमध्ये बदल झालेत, ज्यात महायुती सत्तेत आली. विरोधकांचा आरोप आहे की महायुती सरकारमुळे अंतर्गत भ्रष्टाचार वाढला आहे. उदाहरणार्थ महाविकास आघाडीने महायुतीवर इमेन्स करप्शनचा आरोप केला आहे, ज्यात निवडणुकीपूर्वी चार्जशीट जारी केली. दुसरं कारण आहे प्रशासकीय यंत्रणा. भारतात भ्रष्टाचाराची मुख्य कारणं कायद्यांच्या अंमलबजावणीची कमतरता आणि प्रशासकीय स्तरावर लाचखोरी ही आहे. महाराष्ट्रात जमिनी, प्रॉपर्टी आणि सार्वजनिक सेवांमध्ये लाचखोरी अगदी सामान्य आहे, ज्यात राजकारण, ब्युरोक्रेसी आणि ब्लॅक मनी हे मुख्य घटक असतात. अगदी मनोज जरांगे पाटील असं म्हणतात की जातीचं प्रमाणपत्र देण्यातही सरकारी अधिकारी व कर्मचारी लाचखोरी करतात. तिसरं कारण आहे आर्थिक घटक. उच्च करदर, अतिरिक्त नियमन आणि अवैध खाणकाम यामुळे भ्रष्टाचार वाढतो. महाराष्ट्रात पुणे शहर हे सर्वाधिक भ्रष्टाचार प्रकरणांसह आघाडीवर आहे. यामध्ये नागरिकांची सतर्कता दिसते. शेवटी सरकारची अंतर्गत भांडणं आणि अपारदर्शकता या आर्थिक भ्रष्टाचाराला कारणीभूत आहेत. काँग्रेसचे आमदार नाना पटोले म्हणतात की महायुती सरकार भ्रष्टाचार आणि अंतर्गत संघर्षाने भरलेले आहे. महाराष्ट्रासाठी 2023च्या अहवालात सलग तिसरं वर्ष मोस्ट करप्ट म्हणून ओळखलं गेलं. याचं कारण म्हणजे राज्याची मोठी अर्थव्यवस्था आणि तेवढीच मोठी लोकसंख्या. मुंबईसारखी आर्थिक केंद्रे जिथे भ्रष्टाचाराच्या संधी जास्त आहेत. तसेच ACBची सक्रियता देखील वाढलेली दिसते. 2024 मध्ये 1086 व्यक्तींना अटक करण्यात आली, परंतु हे कमी होण्याचं कारण म्हणजे सरकारच्या प्रयत्न किंवा कमी तक्रारी. 2025च्या जुलैपर्यंत 395 ट्रॅप्स दाखवतात की महाराष्ट्रासाठी ही एक मोठी समस्या आहे.
आता राज्यावरील कर्जांबद्दल बोलूया. महाराष्ट्राच्या 2025-26च्या बजेटनुसार राज्याचं कर्ज 9.32 लाख कोटी रुपयांपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. हे 2024-25च्या 7.8 लाख कोटींपेक्षा जास्त आहे. बजेटमध्ये सॅलरी, पेन्शन आणि व्याजासाठी 3.12 लाख कोटी रुपये वाटप केले गेले. राज्याला टॅक्स आणि नॉन टॅक्स रेव्हेन्यूमध्ये 1.66 लाख कोटी रुपये मिळवायचे आहेत, परंतु कर्ज हे वाढतच आहे. एप्रिल 2025 मध्ये 34,589 कोटी रुपयांचं नवं कर्ज घेतलं गेलं. हे कर्ज GSDPच्या 18.87% आहे. महायुती सरकारने लाडकी बहीण योजना सारख्या वेलफेअर स्कीमसाठी 96,000 कोटी रुपयांचं खर्च केलेले आहेत, ज्यामुळे कर्ज वाढलं. रेव्हेन्यू डेफिसिट 45,813 कोटी रुपये झाले आहे. हे सगळं पाहिल्यानंतर महायुती राज्य चालवण्यासाठी योग्य आहे का, हा प्रश्न उपस्थित होतो. याचे उत्तर नकारार्थी आहे, कारण जे 9 लाख कोटी रुपयांचं कर्ज घेतलं गेलं ते तळागाळातील लोकांपर्यंत अद्यापही पोहोचलेलं दिसत नाही. खरं तर राज्यातील लोकांच्या विकासाकरिता इतकं कर्ज घेतल्यानंतरही जनतेचा विकास काही झालेला नाही. बेरोजगारी, महागाई आजही वाढतच चालली आहे. अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतकऱ्यांच्या नुकसानाची भरपाई देण्यासाठीही राज्य सरकारजवळ पैसे नाहीत. मग हे 9 लाख कोटी रुपयांचं घेतलेलं कर्ज गेलं कुठे? अगदी विधानसभा निवडणुकीआधी घोषित केलेली लाडकी बहीण योजना चालवणंही आता महायुती सरकारला अवघड झालं आहे. याशिवाय निवडणुकीच्या प्रचारावेळी केलेली शेतकरी कर्जमाफीची घोषणा सरकार कधी लागू करणार व शेतकरी कधी कर्जमुक्त होणार हे प्रश्न अजूनही अनुत्तरितच आहेत. त्यामुळे जनतेच्या विकासाच्या नावावर घेतलेलं हे 9 लाख कोटी रुपयांचं कर्ज भ्रष्टाचारात गेलं का, हा नवा प्रश्न समोर येत आहे.